विठुरायाच्या दर्शनासाठी दररोज हजारो भाविक पंढरपुरात येतात. भाविकांसोबत येणाऱ्या खाजगी वाहनांची संख्या देखील मोठी आहे. मात्र या खाजगी वाहनांना पंढरपुरात आल्यावेळी कुठल्याही सूचना अथवा दिशादर्शक फलक नसल्याने भाविकांची मोठी तारांबळ उडते. मंदिराकडे जाणारे रस्ते, नदीकडे जाणारे रस्ते तसेच वाहनतळ व्यवस्था आदींची दिशादर्शक फलक जर शहराच्या प्रवेशद्वारा ठिकाणी आणि शहराच्या मध्यवस्तीत उभे राहिले तर याचा निश्चितच भाविकांना फायदा होईल. वारी कालावधीत असे फलक उभारले जातात. मात्र इतर वेळी कुठल्याही प्रकारच्या सूचना अथवा दिशादर्शक फलक नसल्याने भाविकांच्या वाहनांच्या शहरात चकरा होतात. परिणामी वाहतूक व्यवस्थेवर देखील मोठा परिणाम होतो. तथापि पालिका प्रशासन आणि वाहतूक शाखेने संयुक्त विद्यमानाने भाविकांच्या सूचना फलक व दिशादर्शक फलक सेवाभावी वृत्तीनं लावावे अशी अपेक्षा भाविकातून व नागरिकातून व्यक्त होताना दिसत आहे.
सध्या पंढरपूरमध्ये येणाऱ्या भाविकांची संख्या ही लक्षणीय आहे. ज्यावेळेस भाविक पंढरपुरात येतात त्यावेळेस भाविकांचा गोंधळ उडतो, कारण नगरपालिकेने कुठेही दिशादर्शक फलक लावलेले नाहीत. मंदिर परिसर, नदी, छत्रपती शिवाजी महाराज चौक, गजानन महाराज मठ, तनपुरे महाराज मठ अशा ठिकाणी जाण्याकरता कोणताही दिशादर्शक फलक नगरपालिकेने लावलेला नाही. भाविक ज्यावेळेस पंढरपूरमध्ये येतात त्यावेळेस त्यांना स्थानिक नागरिक मदत करतात कुठून कसं जायचंय, किंवा पोलीस प्रशासनही मदत करतं. वास्तविक पोलिसांचं हे काम नाहीये, पण तरी सुद्धा माणुसकीच्या दृष्टिकोनातनं पोलीस प्रशासन हे भाविकांना मदत करतात. पण नगरपालिकेची ही जबाबदारी आहे की दिशादर्शक फलक हे सर्व ठिकाणी लावणं ही गरजेची गोष्ट आहे. पंढरपूरच्या लोकांना दिशा देण्याचं काम नगरपालिका करत नाही, किमान आलेल्या भाविकांना तरी दिशा दाखवण्याचं काम नगरपालिका करणार आहे का नाही?
एक पार्किंग आहे आणि आंबावाडा पटांगणात एक पार्किंग आहे. छत्रपती शिवाजी महाराज.